सन्माननीय मनोज पाटील जरांगे हे परत एकदा 4 तारखेला उपोषणाला बसता आहे. या संघर्ष योद्ध्याला माझा सलाम आहे. आणि संघर्ष करत असताना बऱ्याच भाडकाऊ लोकांनी मनोज पाटील जरांगे यांच्यावरती त्या ठिकाणी आरोप लावला की मनोज पाटील जरांगे यांनी त्या ठिकाणी जाती जातीत भांडणं लावले. तर मनोज पाटलांचा लढा हा कोणत्या जाती विरोधात नाहीये, हे लक्षात घ्या. मनोज पाटलाचा लढा हा खरं तर त्या ठिकाणी सन्मान्य एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आहे. सन्मान्य याच्यामुळे म्हणतोय कारण ते एक संविधानिक पदावरती आहे, कारण त्यांनी मराठ्याचा विश्वासघात केलेला आहे. त्यांनी मराठ्यांचा त्या ठिकाणी अध्यादेश काढला सगळे सोयऱ्यांचा, पण तो कायदा पारित करायचा होता, तो त्यांनी कायदा पारित केला नाही. संबंध महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा त्यांनी विश्वासघात केलेला आहे. आणि ते आंदोलन आमचं येत्या 4 तारखेचं सन्मान्य मनोज पाटलाचं आंदोलन हे खरं तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि शिंदे सरकारच्या विरोधामध्ये आहे. म्हणून कोणत्याही जाती धर्माबद्दल त्या ठिकाणी आमचा अफवा पसरू नका, कारण ही सगळी भाडखाऊ मंडळी आहे जी त्या ठिकाणी आमच्या मनोजदादांचं इथल्या गोरगरिबांनी त्या ठिकाणी उभा केलेलं हे आंदोलन खरं तर त्या ठिकाणी दाबण्याचं काम करता आहे. आंदोलनाला कुठलंही गालबोट लागता कामा नये अशी संबंध महाराष्ट्रातल्या मराठ्यांना परत एकदा विनंती आहे. आपल्याला परत त्याच ताकदीनं मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीमागे उभा राहायचं आहे. मी येत्या एक 4 तारखेला अंतरवालीत येतोय, तुम्ही या. जय शिवराय, जय शंभूराजे.